नमस्कार आम्ही आसात सावडेच्या जुवारी ब्रिजाचे असं एक इन्सिडंट घडला की धामडवाडा शेल्डे केपे हांगचो प्रकल्प गाव देसाय त्रेवीस वर्सांचो भुरगो मिसींग असा मिसींग असा म्हणल्यार असे दिसून येता की प्रकल्पात आपल्या भावाक काल सकाळी म्हळ्यार आज रात्री दोन मॅसेज घाली की आपण सुसायड करता हो प्रकल्प देसाई जो असा भुरगो काल आठ वरांचेर राती भायर सरिल्लो घरांतल्यान आणि आपण खंय तरी नाईट आउटा वता म्हणून ताणें घरांत सांगितले आणि अचानक तर दोन चाळीसांतोडेचे आपल्या भावा मेसेज धडा की आपूण सुसायड करता म्हणून ताज्या भावांनी ही मेसेज त्या टायमार पळोवना ताणें साधारण एक तास नंतर ही ताली मेसेज पळली आणि केन्नाच्यान ही एक ता शोधाशोध करपाक सुरू जाली तांच्यांनी पयलीं केपें पुलीस स्टेशन गेले आणि ताजी रिक्सर कंप्लेन केली मिसिंग असा म्हणून मागे असे दिसून आले की जो स्कुटर जो चलतालो चलता जी स्कुटर असा इ बी स्कुटर असा ती जुवारी ब्रिजाच्या मध्यभागी आशिल्ली मध्यभागी आशिली आणि त्यानंतर असे दिसून आले की असं एक संशय आला की या जुवारी ब्रिजा वेल्यान ताने जुवारी नं तोडी मारल्या आणि सकाळच्यान ही एक शोध मोहीम सुरू असा आता सांजाईत आल्या आता मरीन पोलीस आहात त्यांचे बोट आयिल्ले असा त्यांचे हेल्प घेतलेला असा कुडचड्याचे जे आमचे फायर ब्रिगेड असा त्यांच्यानी शोध मोहीम सुरू केल्ली असा की पळोवपाक पोपट जो कॅमेरा आसा तो ने भितर घालून त्यांचे शोध सुरू आसा हे मोहिमे भीत सांगायले आमदार तसेच आसा हे सुद्धा या बोटीचेर असा शिर्डेचे जे सरपंच असा कविता गांव देसाई ती सुद्धा हा कुडत्याचे आमदार निलेश काब्राल त्या सुद्धा हा आसात त्यांची जी कंप्लीट फॅमिली जी असा भुरग्याची ती सुद्धा हा असा एक फक्त संशय असा अजून कन्फर्म झाले ना की ताणे उडी घेऊन हा सुसाईड केल्या पण एक ताजी स्कुटर हंगाली त्याच आधाराचे ताजो शोधाशोध सुरू असा तसेच मेन एक गोष्ट जी की ताजो जो मोबाईल जो, जो आशिल्लो ताणे कंप्लीट फॉर्मेट मारला आणि आपल्या स्कुटरीन दवरिल्लो बाकी कायच सामान मिळू ताणे जी आपल्या भावाक मेसेज धाडिल्ली आपण सुसाईड करता त्याच आधाराचे ही सध्या आता शोधा शोध सुरू असा